नेत्यांना उपोषणासाठी अंतरवाली सराटीमध्येच परवानगी का, असा सवाल मराठा आरक्षण आंदोलक डॉक्टर गणेश गोळेकर यांनी सरकारला विचारलाय. मराठा आणि ओबीसी समाजामध्ये भांडणं लावण्याचा कोणाचा प्रयत्न आहे? manoj jarange आधीपासून उपोषण करतात, त्याच गावाची निवड का करण्यात आली, असा सवाल गोळेकरांनी उपस्थित केला आहे.
म्हणजे सोळा तारखेची सुट्टी अठरा तारखेला मुंबई आणि उपनगराला दिली आणि इतर ठिकाणी ती कलेक्टरवर सोडून दिली. मग तेच सरकार ह्या या गोष्टीचा का विचार करत नाही? जिथं जरांगे पाटील वर्षभरापेक्षा जास्त दिवसापासून आंदोलन करत आहेत तिथं अचानक रात्रीतून लोक येऊन बसतात आणि दुसऱ्या बाजूला दुसरा आंदोलक म्हणतो की आम्ही आता वेगळं बसणार आहोत आणि आमची कोर कमिटी सांगेल. ह्यांची कोर कमिटी कोण आहे? बांधवांनो, हा विरोध ओबीसी बांधवांना नाही किंवा ओबीसी बांधवांचा मराठा बांधवाचा नाही, तर यात मोठा राजकीय कट शिजलेला आहे.
तर मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीवर manoj jarange पाटील ठाम आहेत. यावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाके आता आक्रमक झालेत. जरांगेंचं ऐकून मुख्यमंत्र्यांनी जी आर काढला याची लाज वाटते असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय. तर जरांगेंचा बाप जरी आला तरी ओबीसीतून मराठा आरक्षण मिळणार नाही असा दावा त्यांनी केलाय.
जरांगे नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर काढतो, लाज वाटते. जरांगे मुख्यमंत्री झाले तरी जोपर्यंत जस्टिस रोहिणी आयोगाच्या जजमेंट प्रमाणे जोपर्यंत माझा मराठा बांधव सामाजिक मागासलेपण प्रूव्ह करू शकत नाही तोपर्यंत जरांगे काय, जरांगेचा बाप जरी आला, शरदचंद्रजी पवार जरी आला तरी तरी ओबीसीचं आरक्षण संपू शकत नाही. आणि जरांगेला सांगा, तुझ्या बॅनरवर तुतारीचं चिन्ह टाक म्हणाव.